New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरासाठी मंजूर असलेल्या सुळकूड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीने महात्मा गांधी चौकात अन्नत्याग आंदोलन केले. या आंदोलनाला शहरातील नागरिकांसह विविध राजकीय पक्ष, विविध सामाजिक, शैक्षणिक, व्यापारी संस्था, संघटना यांनी पाठिंबा दिला. शहराला शुद्ध मुबलक पाणी देणे ही शासनाची जबाबदारी आहे. या आंदोलनातून पाणी प्रश्नाची तीव्रता व जाणीव राज्य सरकारला व्हावी हा हेतू होता. यात इचलकरंजी नागरिक मंचचे पस्तीसहून अधिक कार्यकर्ते मंचचे प्रमुख अभिजित पटवा यांच्या नेतृत्वाखाली सहभागी झाले होते. उमेश पाटील, मीना कासा, रुपाली माळी, कल्पना माळी, राजू कोन्नूर, अमित बियाणी, राजू आर्गे, शीतल मगदूम, बसवराज कोटगी, राम अडकी, प्रसाद कुलकर्णी, ध्रुवती दळवाई, अरुण बांगड यांचा समावेश होता. तर उपोषणाला मदन कारंडे, प्रताप होगाडे, राहुल खंजिरे, सुनील बारवाडे, शशांक बावचकर, मेघा चाळके, अशोक स्वामी, अनिल डाळा, दीपक सुर्वे, नितेश पोवार, पैलवान अमृतमामा भोसले, संजय कांबळे, राजू बोंद्रे, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, विश्वनाथ मुसळे, प्रमोद खुडे आदींसह आंदोलनस्थळी भेट घेऊन पाठिंबा दिला. या मंचावर सुळकूड पाणी योजनेची गरज आणि त्याचा सर्व इतिहास सांगणारी पोस्टर्स लावण्यात आली होती. दरम्यान सोमवार तीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता गांधी पुतळा ते प्रांत कार्यालय असा मूक मोर्चा आयोजित केला आहे. त्यात इचलकरंजीकर नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहनही यावेळी करण्यात आले.